बघताच तोंडाला पाणी सुटेल असं एकदम असं दाटसर आणि याचं टेक्स्चर जर बघायला गेला तर एकदम असं हे क्रीमी असं तयार झालेलं आहे. आणि याची चव जर म्हणाल तर एकदम हॉटेल स्टाईल याची चव होते आणि करायला तर एकदम असे साधं सोपं हे आज आपण मेथी मटार कसे करायचे ते बघणार आहोत. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला आणि चॅनेलवर जर नवीनच असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, शेजारचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, कारण अशा सिंपल रेसिपी तुम्हाला या चॅनेलवर बघायला मिळतील. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला कढईमध्ये एक साधारण लहान 2 चमचे आपल्याला फक्त तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं आणि काही खडा मसाला घालून घ्यायचा आहे की लवंग, दालचीन, तमालपत्र, वेलदोडा आणि 1 चमचा आपल्याला जिरा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मोठे तर मी 2 बारीक कांदे चिरून घेतलेले आहेत आणि हे देखील आपल्याला कांदे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्ही मोठा उभा कांदा चिरला तरी चालेल, मी कांदा पटकन भाजावा म्हणून थोडासा बारीक याला चिरून घेतलेला आहे. आता याच्यासोबतच आपल्याला 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं देखील घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर कांदा आपला लवकर भाजावा म्हणून यामध्ये थोडंसं अगदी किंचित मीठ देखील मी सुरुवातीला घालून घेणार आहे, कारण कांदा आपला पटकन भाजावा म्हणून. आता आपल्याला कांदा थोडासा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, साधारण 2 ते 3 मिनिट. आणि कांदा आपला छान असा भाजत आला की यामध्ये आपल्याला मोठा एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. जर टोमॅटो लहान असेल तर 2 टोमॅटो वापरा, इथं मोठा होता त्यामुळे मी एक मोठा टोमॅटो यामध्ये घालून घेतलेला आहे. थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला चवीसाठी एखादी मिरची यामध्ये घालून घ्यायची. मिरची मी कट करून घेतलेले आणि एक मिरची यामध्ये घालून घेतलेले. आणि आपल्याला टोमॅटो देखील छान शिजेपर्यंत साधारण एक 2 ते 3 मिनिट आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि टोमॅटो देखील छान शिजला की काय करायचं आहे, गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आणि गरजेनुसार पाणी आपल्याला यामध्ये घालून आपल्याला अशा पद्धतीने याची मिक्सरला अगदी छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मी इथं कोथिंबीर देठासहित वापरलेली आहे. आता पेस्ट आपली इथं तयार झालेली आहे. आता पुन्हा याच कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालून घेतलेलं आहे आणि 3 चमचे इथं मी तूप वापरलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही बटर वापरला तरी चालेल, पण बटर प्रत्येकाच्याच घरी अवेलेबल नसतं, त्यामुळे मी इथं तूप वापरलेलं आहे. आपले पोह्याचा जो चमचा असतो त्यानेच आपल्याला इथं मी 3 चमचे अगदी घट्ट असं तूप वापरलेलं आहे. आता हे तूप छान गरम झालं की यामध्ये 1 चमचाभर आलं लसणाची पेस्ट घालून थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथं मी मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेले, आता ही आपल्याला या तुपामध्येच घालून घ्यायचे आणि लो गॅसवर आपल्याला 2 ते 3 मिनिट सतत असं आपल्याला ही मेथी एकसारखी तेलावर परतून घ्यायची आहे, कारण मेथी थोडीशी कडवट असते, याचा कडवटपणा थोडासा निघून जाण्यासाठी.
आपल्याला तुपामध्ये ही मेथी 2 ते 3 मिनिट लो गॅसवर छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय की मेथीचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. साधारण एक 2 ते 3 मिनिट आपल्याला छान असंच परतून घ्यायचं आहे. आणि एक 2 ते 3 मिनिट झाले की आता यामध्ये आपल्याला 1 वाटी मटार देखील घालून घ्यायचे आहेत. अगदी हे फ्रेश असं मटार आहेत. आता याला देखील आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिट आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजेच टोटल जर म्हणायला गेला तर आपल्याला एक 5 ते 6 मिनिट हे मेथी आणि मटार आपल्याला या तुपामध्येच आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मेथीचा पूर्णपणे कडवटपणा थोडासा कमी होईल. आता जवळजवळ एक 5 ते 6 मिनिट झालेले आहेत आणि याला छान असं परतून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं ते वाटण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला एक मिनिटभर फक्त आपल्याला थोडंसं याला ना परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय की अगदी आपण जास्त साहित्य वगैरे काही वापरलेलं नाही, अगदी घरात अवेलेबल जे साहित्य आहे या साहित्यामध्ये आपण हे सगळं करणार आहे. पण याची चव जर म्हणाल तर अगदी हॉटेल स्टाईल याची चव होते. साधारण एक मिनिटभर छान असं परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. चवीनुसार इथं मी थोडीशी काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा वापरलेली आहे आणि एक अर्धा चमचा रेग्युलर तिखट वापरलेला आहे, कारण आपण मसाल्यामध्ये एक मिरचीसुद्धा घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा धने पावडर घालून घ्यायची आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला पुन्हा असं हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. मसाला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. साधारण थोडंसं तेल सुटेपर्यंत एक मिनिटभर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता साधारण एक वाटीभर सुरुवातीला मी पाणी घालून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं वाटीभर पाणी घालून घेतलेलं आहे. याला पुन्हा थोडंसं छान असं मिक्स केलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला गरजेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता पुन्हा इथं मी साधारण 1 ग्लास यामध्ये पाणी घालून घेणार आहे आणि आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता वरून थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडीशी आपल्याला याच्यावरती साधारण एक चमचाभर कसुरी मेथी देखील आपल्याला घालून घ्यायची आणि पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करायचं आहे. आणि याला उकळी यायला लागली की याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला 4 ते 5 मिनिट छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. अगदी हे शिजण्यासाठी जास्त वेळ देखील लागत नाही, कारण मेथी आणि मटार आपण सुरुवातीला 4-5 मिनिट छान असं शिजवून घेतलेलं होतं, त्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही. एक 4 ते 5 मिनिट आपल्याला फक्त हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय की छान असं आपलं हे मटार देखील छान असं शिजलेलं आहे. आता त्यानंतर इथं मी काय केलेलं आहे, दुधावरची अगदी घट्ट साय छान अशी एक वाटी साय आहे फेटून घेतलेली आहे आणि त्यानंतर अगदी शेवटी आपल्याला ही दुधावरची साय घालून घ्यायची आहे. याच्याऐवजी तुम्ही फ्रेश क्रीम देखील वापरू शकता.
मी दुधावरचीच घट्ट साय अशी एक वाटी छान फेटून घेतलेले आणि अगदी शेवटी आपल्याला यामध्ये क्रीम घालून छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 2 मिनिट फक्त लो गॅसवर याला छान अशी आपल्याला पुन्हा एक वाफ देऊन घ्यायची आहे. त्यानंतर अगदी आपलं हे छान असं क्रीमी आणि दाटसर असं आपलं मेथी मटार इथं तयार झालेलं आहे. आणि याची चव जर म्हणाल तर अगदी हॉटेल स्टाईल याची चव होते. तर तुम्ही बघू शकता की छान असं क्रीमी टेक्स्चर याला आलेलं आहे आणि अगदी दाटसर असं आपलं हे मेथी मटार इथं तयार झालेलं आहे. तर गॅस मी इथं बंद केलेला आहे आणि आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुमच्या बघण्यावरूनच लक्षात आलं असेल की हे कशा पद्धतीनं झालेलं आहे आणि याची चव जर म्हणाल तर एकदम हॉटेल स्टाईल होते. तुम्ही नक्की करून बघा. आपण घरामध्येच अवेलेबल असणाऱ्या साहित्यापासून हे मेथी मटार मलाई तयार केलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ बघून वाटलं असेलच की किती हे करायला अगदी साधं आणि सोपं आहे, पण चव जर म्हणाल तर अगदी हॉटेल स्टाईल चव आहे. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने बनवला तर घरातील देखील सगळ्यांना हे मेथी मटार मलाई नक्कीच आवडेल. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने एकदा तरी मेथी मटार नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.